नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी फूड मराठी या आपल्या खास चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत सर्वांच्या आवडीचे असे VegManchurian. ही चायनीज स्टाईल डिश सर्वांनाच आवडते, मग ते पार्टी असो की संध्याकाळचं काहीतरी स्पेशल. तर चला रेसिपीला सुरुवात करू. आपल्याला लागणार आहे पत्ताकोबी. तर इथं मी सातशे ग्राम पत्ताकोबी घेतलेला आहे, तो असा मोठ्या पीसेसमध्ये कट केलेला आहे आणि दोन गाजर घेतले आहेत. आता हा पत्ताकोबी आणि गाजर असा किसून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा पत्ताकोबी किसणीने बारीक किसून घ्यायचा आहे. तर इथं सातशे ग्राम पत्ताकोबी किसण्यासाठी हार्डली पाच ते सहा मिनिटामध्ये हा सर्व को कोबी किसून होतो. तर इथं बघू शकता, इथं मी असा बारीक असा पत्ताकोबी किसून घेतलेला आहे, पण यामध्ये असं मॉइश्चर खूप असतं कोबीमध्ये. तर पाच ते सहा मिनिटामध्ये सर्व पत्ताकोबी आणि गाजर किसून झालेला आहे. आणि पत्ताकोबी असं पाणी सोडतो, त्यामध्ये मॉइश्चर खूप असतं, त्यामुळे हे पाणी सर्व आपल्याला पिळून काढायचं आहे. त्यासाठी मी एक ट्रिक वापरते. एका कॉटनच्या कपड्यामध्ये सर्व किसलेला कोबी घालायचा आणि कपड्याचे सर्व एजेस असे गोळा करून तो असा पिळून घ्यायचा आहे. त्यामुळे ना कोबीमधलं बरंचसं मॉइश्चर कमी होतं आणि त्यामुळं त्यामध्ये मैदाही कमी बसतो. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि बघू शकता कोबी असा अगदी कोरडा झालेला आहे. आता तो एका प्लेटमध्ये टाकून तो हाताने सर्व कोबी मोकळा करून घ्यायचा. आणि आता त्यामध्ये टाकायचं एक चमचा मंचूरियन मसाला, अर्धा चमचा आले लसूण जे किसून घेतलेला आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धा चमचा सोया सॉस आणि आता फक्त मी दोन चमचे मैदा आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर किंवा का कॉर्न स्टार्च टाकत आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ. आणि आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये थोडासा अजून कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घालायची गरज आहे, त्यामुळे मी अजून एक एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मैदा घातलेला आहे. आता परत हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
सर्व मिश्रण एकसंघ करून झालं की ते असं हलक्या हाताने त्याचे छोटे छोटे बॉल्स बनवता येतात का ते पाहायचं आणि परफेक्ट असे गोल मंचूरियन बनवून होत आहेत. तर असे मी छोटे छोटेच मंचूरियन बॉल बनवून घेणार आहे आणि असेच एक एक करून सर्व ManchurianBalls बनवून घ्यायचे. तर इथं सातशे ग्राम कोबीचे पन्नास ते साठ लहान लहान असे बॉल बनवून तयार आहेत. आता ते तळण्यासाठी घेऊया. कढईमध्ये तेल मध्यम गरम करायचं आणि त्यामध्ये एक एक करून सर्व ManchurianBalls लो टू मीडियम हीटवर तळून घ्यायचे. तर इथं मंचूरियन तळताना गॅसची फ्लेम लो टू मीडियमच असावी. जर हाय फ्लेमवर मंचूरियन तळले तर ते आतमध्ये कच्चे राहतात. तर मीडियम फ्लेमवर गॅस आहे आणि असं खालीवर करत मंचूरियन बॉल तळून घ्यायचे. मंचूरियन तळण्यासाठी जरासा वेळ लागतो आणि इथं दहा मिनटं मी लो फ्लेमवर मंचूरियन तळून घेतलेले आहेत. आता ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मंचूरियन बॉल बनवताना काही टिप्स वापरल्या जातात, जसं की भाज्या किसून झाल्या की त्यातलं पाणी पिळून काढायचं, कारण ओलसर भाजीमुळं ना मिश्रण सैल होतं आणि ते तेलामध्ये टाकले की ManchurianBalls फुटू शकतात.
त्याचबरोबर जास्त जर मैदा वापरला तर गोळे घट्ट होतात.
तर इथं बघू शकता मंचूरियन बॉल अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत आणि असेच सर्व मंचूरियन बॉल मी तळून घेते. सर्व मंचूरियन तळून झाले की त्याच कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं, त्यात अर्धा चमचा आले लसूण बारीक किसून घेतलेला तो थोडासा गोल्डन ब्राऊन तळून घ्यायचा आणि त्यामध्ये पातळ उभा कापलेला पत्ताकोबी थोडा वेळ परतून घ्यायचा. आता त्यामध्ये कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकायची, त्याचबरोबर एक चमचा टोमॅटो सॉस आणि अर्धा चमचा चिली सॉस, अर्धा चमचा सोया सॉस, एक चमचा विनेगर त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा लाल मिरची पावडर. आता ही हाय फ्लेमवर सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि ते दोन मिनटं शिजवून घ्यायचं. आता त्यामध्ये तळलेले ManchurianBalls टाकायचे आणि हाय फ्लेमवरच बनवलेला सर्व सॉस ManchurianBalls सोबत व्यवस्थित परतून घ्यायचा. तर ही होती आजची आपली खास आणि स्वादिष्ट असं व्हेज मंचुरियनची रेसिपी. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि टेस्टी फूड मराठीला सबस्क्राईब करा.